चला तर मग आपण आज घरात असले उपलब्ध असलेल्या साहित्यामधून थालीपीठ बनवणार आहोत. हे बघा, असं मी कोबी किसून घेणार आहे. कांदा, कोबी सर्व काही मी असं किसून घेतलेलं आहे आणि लसूण पण मी मिक्सरमधून काढलेलं आहे, मिरची आणि लसूण. तर थोड्याशा लाल झालेल्या मिरच्या होत्या तरी चालतात त्या. आणि तिखट हे आपल्या म्हणण्याप्रमाणे कमी किंवा जास्त आपल्याला जसं हवं आहे तसं आपण टाकू शकतो. थोडेसे जिरे टाकायचे, ओवा आणि जर तीळ असतील तर तेही टाकले चालतात. माझ्याकडे अवेलेबल नाही आहेत म्हणून मी ते काही टाकत नाही आहे. आणि आता आपण चला पीठं कोणते कोणते वापरणार ते बघा. हे मी बेसन पीठ घेतलेलं आहे, एक मूठ बेसन पीठ घेतले. मी काही वाटीने वगैरे मोजत नाही आहे, अंदाजेच घेत आहे एक एक मूठ. हे टाकलं आहे ज्वारीचं पीठ आणि गव्हाचं पीठ पण घेणार आहे मी आणि मिक्स पीठ घेते. जे कळण्याच्या भाकरीसाठी तयार केलेलं होतं ते पण मी मिक्स पीठ घेतलेलं आहे. तर त्यांनी चव जरा छान चांगली येते. सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं आणि मग थोडंसं कोमट पाणी करून मग त्या पाण्यामध्ये मळायचं, कारण मला काही याला वेळ नाही आहे ठेवायला, थोडंसं मुरत वगैरे ठेवण्यासाठी. तर असं मीठ टाकले मी याला आणि आता घेते मी गरम पाणी, हळद टाकते. हे बघा, असं पीठ मळून झालेलं आहे आपलं. आणि आता तव्यावर लावते. तवा काही गरम करायला ठेवलेलं नाही आहे, गॅस बंद आहे. आणि असं तेल लावून घ्यायचं आणि थापून घ्यायचं. आपण कपड्यावरसुद्धा थापून घेऊन नंतर लावू शकतो, तव्याला तव्यावर टाकू शकतो. पण मी आज डायरेक्ट टाकलेलं आहे. डायरेक्ट पण आप असं तेल लावून आपण थापू शकतो. तर असे छोटे छोटे किंवा तुम्हाला जसे हवे तसे तुम्ही थालीपीठ बनवू शकता. तर कोबी आणि कांद्यामुळं अतिशय रुचकर आणि छान लागतात. तर आणि ह्याच पिठामधले पिठाचे भजेसुद्धा आपण तयार करू शकतो, ते मी पुढे दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. समजा लहान मुलांना हे प्रकार आवडत नाहीत धपाटे वगैरे, तर मग भजे पण करते मी याच साहित्यामध्ये. ते बघा, हे असं होल पाडायचं आणि मध्ये थोडंसं तेल पाणी शिंपडून आपलं झाकून ठेवायचं, म्हणजे छान वाफलतं. आणि वरून झाकण ठेवायचं बघा याच्यावरती. तर हा खूप पारंपरिक पदार्थ आहे. असे खेडेगावामध्ये अनेक पदार्थ बनवले जातात. भाज्या वगैरे शिल्लक राहिल्या तर पिठांमध्ये मिक्स करून असे पदार्थ बनवले जातात. असं झाकून ठेवूया आपण आणि छान वाफललं आहे बघा हे असं मस्त वाफलू द्यायचं. असं एक तर परत उलटून टाकायची गरज नाही, पण तुम्ही टाकते असं सुद्धा हे खूप छान लागतं, चवदार अगदी. हे बघा, हे आपलं तयार झाले. आणि हे असे भजे पण मी काढून दाखवले तुम्हाला. तर थोडंसं एलसर करायचं पीठ आणि भजे करायचे. तर बघा, आपली डिश तयार झालेली आहे. आणि त्याबरोबर असं मस्त आंबट गोड छान दही घ्यायचं आहे आणि दह्याबरोबर खायचं आहे. बघा, हे असे भजे आणि आपलं थालीपीठ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.